गोंड्यांमध्ये नव्वद रुपये शेकड्यापासून आहे.
ओके,
नव्वद रुपये ते दोनशे रुपये शेकडापर्यंत.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर मिळणार.
देवाची राम rakhi पण आहे.
रामराखी पण आहे. ओके, हे गोंडा सगळ्याच घरांमध्ये लागते, आपण देवघरात पण पूजेसाठी वापरतो. बघा, असे सुंदर एकदम नाजूक गोंडे आहे त्याच्यामध्ये. फक्त नव्वद रुपयांपासून हे गोंडे तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत इथे. सुंदर असं राख्यांचं कलेक्शन आहे. आणि हे पण असे थोडेसे फॅन्सी गोंडे इथे आहेत. ग्रीन, येल्लो आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये आहेत आणि त्याच्यात गोल्डन कलरची डिझाईन आहे आणि एक मोती दिलेला आहे व्हाईट कलरचा. वा, खूप छान. त्याच्यामध्ये छोट्या बरोबरच आपल्याला इथे मोठे गोंडे पण बघायला मिळणार आहेत. नमस्कार, स्वागत आहे आपलं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज पुन्हा मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे बोहरी अळीमध्ये असलेल्या पूजा सेल्स या शॉपचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधनसाठी लागणाऱ्या राख्यांचं सुंदर असं कलेक्शन बघणार आहोत. चला आतमध्ये जाऊन सुंदर राख्यांचं कलेक्शन बघूयात. आपण दादांकडून आपल्या शॉपचा ऍड्रेस आणि पूर्ण राख्यांचं व्हरायटी आज बघून घेऊया. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलमध्ये.
नमस्कार, आमच्या दुकानाचं नाव आहे पूजा सेल्स, बोहरी आळीमध्ये, जामा मस्जिदच्या शेजारी आहे.
ओके, बर,
आमच्याकडे होलसेलमध्ये राख्या मिळतात.
हा,
कमीत कमी रेट पासून आहे.
ओके,
कमीत कमी नऊ रुपये डझन पासून आहे आमच्याकडे.
नऊ रुपये डझन पासून.
नऊ रुपये डझन पासून
ते फक्त नऊ रुपये डझन पासून तुम्हाला इथे राख्या मिळणार आहेत.
स्टार्टिंग आहे.
ओके,
नऊ रुपये डझन पासून ते पार दोन अडीच हजारापर्यंत आहेत.
बर, चालेल. आपण कलेक्शन बघूयात आता.
याच्यामध्ये येणार नऊ रुपये डझन पासून पार तेराशे ब्याण्णव रुपये डझन पर्यंत लटकनमध्ये. आणि फॅन्सी मध्ये तीस रुपये डझन पासून आहे. फॅन्सी मध्ये तीस रुपये पासून ते चोवीसशे रुपये डझन पर्यंत फॅन्सी मध्ये.
ओके,
आणि लहान मुलांचे पण भरपूर आहेत आमच्याकडे व्हरायटी.
बर, या सर्व तुम्हाला बघा व्हरायटीज बघायला मिळत आहेत या राखीच्या. सुंदर मणी आहेत हे, छोटे रुद्राक्ष, मण्यांचे वेगवेगळे आकार, डायमंडचे. बघा, फक्त नऊ रुपये डझन पासून तुम्हाला इथे या राख्या बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या कलरचे धागे वापरलेले आहेत याला.
खूप सुंदर असं कलेक्शन आणि खूप मोठं शॉप आहे, होलसेल शॉप आहे इथे. त्यामुळे तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही इथून राख्या घेऊन जाऊ शकता.
हे लहान मुलांचे इकडे आहेत.
ओके, याची काय प्राइस स्टार्ट होते लहान मुलांचे?
लहान मुलांचे बघा आमच्याकडे साठ रुपये डझन पासून आहे.
ओके, साठ रुपयापासून.
साठ रुपये डझन पासून.
याच्यात खूप सारे आहेत ना डिझाईन. टेडी आहे, छोटा भीमच्या आहेत, लाइटिंगचे बघा हे.
लाइटिंग.
हे बघा, या सगळ्या लाईटच्या लहान मुलांना खूप अट्रॅक्शन असतं लाईटचं. आणि हातात ते धरल्यानंतर ते बटन प्रेस केल्यावरती लाईट लागते. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे आकार आहेत बघा. टेडी आहे, मिकी माऊस आहे, स्पायडरमॅन, छोटा भीम आहे. म्हणजे कार्टून खूप आवडतं लहान मुलांना. त्या आकारांमध्ये आता राख्या पण आलेल्या आहेत. भरपूर आहेत व्हरायटी बघा. लहान मुलांमध्ये तर खूप छान आहेत. डोरेमॉनच्या आहे, मिकी, मोटू पतलूची पण आहे आपल्याकडे.
जय श्रीरामची पण राखी आलेली आहे, राखी लहान मुलांमध्ये.
अच्छा, जय श्रीरामची राखी आहे बघा. खूप लहान मुलांना खूप त्याचं अट्रॅक्शन आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या शेपमधल्या चित्रांच्या राख्या इथे बघायला मिळत आहेत. खूप सुंदर आणि युनिक असं कलेक्शन आहे बघा हे. कार्टूनची क्रेज असल्यामुळे या सर्व आता राख्या तुम्हाला बाजारात बघायला मिळत आहेत, ते अगदी होलसेल रेटमध्ये. हे गणपतीचे आहेत, एकदम नाजूक आहेत बघा. छान असे गोल्डन कलरचे मणी आणि गणपतीचे चित्र आहे बघा याच्यामध्ये, आणि त्याला स्टोन पण दिलेले आहे बघा.
स्टोन पण आहे.
खूप सुंदर अशी rakhi नाजूक आहे. नंतर हे आहे रुद्राक्षाची, छोटे रुद्राक्ष आहेत बघा. तीन रुद्राक्ष दिलेत छोटे आणि त्याला व्हाईट कलरचे मणी आहेत बघा, आणि मध्ये गोल्डन कलरचे मणी दिले बघा. हे असे डायमंडचे आहेत. त्यानंतर एक वेगळी rakhi बघायला मिळते बघा, इविल आईची आहे, इविल आईची.
हे वेल आहे,
हे पण
लंबा उदय.
ज्यांना असे नाजूक आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन आहे या शॉपमध्ये. हे पहा, हे एक आहे, इथे मध्ये रुद्राक्ष दिलेला आहे आणि येल्लो आणि ग्रीन मध्ये इथे डायमंड दिलेले आहे. हे सगळे असे तुम्हाला हे पहा, हे एक सुंदर आहे बघा, असं पाहू शकता असं थ्रेड मध्ये पूर्ण हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे.
रविवार पेठेमध्ये हे खूप मोठं दुकान आहे, होलसेल शॉप आहे हे. डी
अमेरिकन डायमंड
ओके
याच्यामध्ये वीस रुपये पासून आहे अमेरिकन डायमंड मध्ये.
बर ओके, थोडीशी युनिक अशी राखी आहे बघा. याच्यामध्ये पण स्क्वेअर मध्ये आहे, त्याच्यानंतर डमरूचा आकार आहे बघा याला. ही एक सुंदर अशी बघा
मोराचा पिसारा लावलेली
मोरपीस आहे बघा, इथे छोटस असं मोरपीस दिलेलं आहे बघा. नंतर हा एक आहे बघा. अगदी होलसेल रेट मध्ये तुम्हाला इथे राख्या या सर्व मिळणार आहे अमेरिकन डायमंड मध्ये. हे सर्व बॉक्स कलेक्शन तुम्हाला असं मिळणार आहे. याच्यामध्ये पण तुम्ही डझन मध्ये राख्या घेऊ शकता किंवा तुम्हाला एखाद्या छोट्या शॉपमध्ये जर राख्या विकायला ठेवायच्या असतील तर इथून परचेस करून तुम्ही राखी विकायला ठेवू शकता. ही विलायची, हा अमेरिकन डायमंड मध्ये बघा ही विलायची दिलेली आहे याच्यामध्ये. बघा, असं भन्नाट कलेक्शन इथे तुम्हाला बघायला मिळतंय. हे पहा, ही एक आहे. याच्यामध्ये पण थ्रेडचे तुम्हाला वेगवेगळे कलर तुम्हाला मिळत आहे त्याच्यामध्ये.
कलर वेगळे वेगळे मिळतील, डिझाईन वेगळी वेगळी मिळेल, सिंगल पीस पण मिळेल.
ओके, या काय प्राइस असणार आहेत आपल्याला?
हे तीनशे रुपये डझन आहे.
ओके, तीनशे रुपये डझन मध्ये तुम्हाला या मिळणार आहेत बघा. सुंदर कलेक्शन आहे हे. भरपूर व्हरायटी आहे, भरपूर स्टॉक सुद्धा अवेलेबल झालेला आहे तुम्हाला, भरपूर आलेला आहे.
हा स्टॉक पण भरपूर आहे.
हे बघा, रविवार पेठेत आलात तुम्ही आवर्जून शॉपला व्हिजिट करा. मी तुम्हाला पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि कॉन्टॅक्ट नंबरही तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. भारत भारत मेटलचे आहेत ना हे, सिल्वर मध्ये.
हा हे भारत मेटल
ओके, याची काय प्राइस जाते?
याच्यामध्ये एक साठ रुपये डझन पासून आहे.
बरं, साठ रुपये डझन पासून मिळत आहेत, डझन पासून.
भारत मेटल मध्ये साठ रुपये डझन पासून.
याची पण मागणी भरपूर असते ना?
हो, माल शॉर्ट असतो हा.
हा, लवकर संपून जातो हा माल
हम्म चांदी म्हणून विकलं जातं.
जात. हा बरोबर, थोडंसं असं युनिक असं कलेक्शन आहे राखीचं, त्याच्यामुळे हा माल लवकर संपला जातो.
हम्म
बघा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन मिळत आहेत, भरपूर आहेत ना.
भारत मेटल मध्ये पण भरपूर डिझाईन मिळणार.
हे बघा, ही अशी एक नाजूक डिझाईन.
रुद्राक्षाची पण आहे याच्यात.
वाव, हे एक रुद्राक्षाचं वेगळं कलेक्शन बघा. मध्ये ओम दिलेला आहे आणि दोन छोटे रुद्राक्ष कडेला दिलेले आहेत बघा, सिल्वर कोटेड मध्येच आहे ते.
आंटी कोई है नहीं क्या?
बघा सुंदर असे रुद्राक्षाचे, नाजूक रुद्राक्ष आहेत आणि ते
हा तो जाना भगवान.
बघा लहान मुलांमध्ये पण, लहान मुलांसाठी बघा सुंदर असे हे वेगवेगळ्या आकाराचे आहेत बघा. हे छान असे बघा फ्रुटीचे आहे, त्याच्यानंतर कॅडबरी आईस्क्रीमची एक आहे हे पण. याची काय प्राइस आहे दादा?
याचे तीस रुपये.
बघा तीस रुपयामध्ये तुम्हाला या आकाराच्या राख्या मिळतात लहान मुलांसाठी. त्यांना खूप अट्रॅक्शन असतं अशा वेगवेगळ्या राख्या शेपमध्ये. हे बघा फ्रुटी, हे चॉकलेट,
सँडविच,
ओके, हे हे सँडविच, हे बघा हे एक सँडविचचं आहे. चटणी दिलेली आहे शेजारी चटणीची, अशी वेगळी अशी युनिक राखी आहे बघा हे.
Pizza burger.
Okay, हे बघा त्यानंतर एक आहे पिझ्झाची आहे बघा, नाचोसची आहेत बघा त्याच्यावरती.
हा
हे बघा ठीक आहे.
इडली, इडली उडीद वडा.
इडली, उडीद वडा, सांबार चटणी पण दिली आहे बघा त्याच्यावरती. म्हणजे किती लहान मुलांच्या राख्यांमध्ये व्हरायटी बाजारात उपलब्ध आहेत बघा. तीस रुपयांपासून तुम्हाला या राख्या अवेलेबल झालेल्या आहेत. हे बघा ब्रेडच आहे, फक्त तीस रुपयापासून तुमच्या तुम्हाला मिळणार आहेत लहान मुलांच्या राख्या.
गोंड्यांमध्ये नव्वद रुपये शेकड्यापासून आहे.
ओके,
नव्वद रुपये ते दोनशे रुपये शेकडापर्यंत.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर मिळणार आहे.
देवाची रामराखी पण आहे.
रामराखी पण आहे. ओके, हे गोंडा सगळ्याच घरांमध्ये लागते, आपण देवघरात पण पूजेसाठी वापरतो. असे सुंदर एकदम नाजूक गोंडे आहे त्याच्यामध्ये. फक्त नव्वद रुपयांपासून हे गोंडे तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत इथे. सुंदर असं राख्यांचं कलेक्शन आहे. आणि असे थोडेसे फॅन्सी गोंडे इथे आहेत, ग्रीन, येल्लो आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये आहेत आणि त्याच्यात गोल्डन कलरची डिझाईन आहे आणि एक मोती दिलेला आहे व्हाईट कलरचा.
खूप छान आहे. त्याच्यामध्ये छोट्या बरोबरच आपल्याला इथे मोठे गोंडे पण बघायला मिळणार आहेत.
अडीचशे घ्या बाबू.
बरोबर लहान मुलांचे पण राख्यांचे. हे सुंदर असे गोंड्यांचं कलेक्शन आहे.
एकशे वीस रुपये डझन आहे.
अच्छा, डझन मध्ये आहे हा? एकशे वीस.
हे डझन मध्ये.
अच्छा, लहान मुलांसाठी बघा वेगवेगळे शेप आहे त्याच्यामध्ये. फक्त एकशे वीस रुपये तुम्हाला बारा राख्या मिळत आहेत या. खूप सुंदर आणि युनिक असं कलेक्शन आलेलं आहे राख्यांचं. लहान मुलांसाठी खूप सारे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत इथे. बघा, छोटा हनुमान ती rakhi आहे.